मित्रांनो, पत्रकारिता हा समाजाचा चौथा खांब असतो. समाजात काय घडतंय, काय लोकांनी बघितलं पाहिजे, काय जाणून घेतलं पाहिजे, ही सगळी माहिती पत्रकार समाजापर्यंत पोचवत असतो. त्यामुळेच पत्रकार हा परखड, तत्वनिष्ठ, सत्यनिष्ठ, निष्पक्षपाती असावा लागतो. असाच एक सच्चा, परखड, निष्पक्षपाती, कोणाच्याही दबावावर न झुकणारा पत्रकार म्हणजे मुकेश चंद्राकर, जो खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणायचा. त्याची लेखणी कुठल्याही राजकीय, सामाजिक किंवा आर्थिक दबावाखाली येत नव्हती. तो खरंच बोलायचा, सत्य बोलायचा आणि लोकांना सत्य तेच सांगायचा. पण मित्रांनो, खरं बोलण्याची किंमत त्याने खूप मोठी चुकवली. माहिती पूर्ण जाणून घ्यायची? चला तर मग व्हिडिओ बघायला. मुकेश चंद्राकर याचा जन्म छत्तीसगडमधील बीजापूर येथील बसागुडा या गावी झाला. त्याचे वडील चेन्ना चंद्राकर, आई कौशल्या चंद्राकर. बसागुडा हे क्षेत्र नक्षलवादी क्षेत्र आहे. त्या ठिकाणी नक्षलीय हालचाली असायच्या. हा नक्षलवादी एरिया असल्यामुळे नक्षल्यांच्या हालचालींमुळे त्यांना तिथून स्थलांतर करावं लागलं. बीजापूर येथील सरकारी निवारा केंद्रात त्यांना राहावं लागलं, तिथं आसरा घ्यावा लागला. त्यांची आई अंगणवाडी सेविका होती. वडील वारल्यानंतर, तो 1 वर्षाचा असताना त्याचे वडील वारले. त्यानंतर मुकेश चंद्राकर, त्याचा भाऊ योगेश चंद्राकर यांची सगळ्यांची जिम्मेदारी दोघांची त्याच्या आईवर आली. मुकेश चंद्राकर आणि योगेश चंद्राकर हे सुद्धा छोटे मोठे काम करायचे. कधी बाईक मेकॅनिक म्हणून काम करायचे, कधी इकडे तिकडे काम करून घरी हातभार लावायचे. परंतु 2013मध्ये त्यांच्या आईचं निधन झालं. कॅन्सरमुळे त्यांची आई गेली. त्यामुळे हे दोघे पोरके झाले. शेवटी मुकेश चंद्राकर यांनी त्याचं शिक्षण दंतेवाडा येथे पूर्ण केलं. त्याचा मोठा भाऊ हा पत्रकार होता. त्याने पत्रकारी क्षेत्रात चांगलं नाव कमवलं होतं. म्हणून मुकेश चंद्राकरने आपल्या भावाचा आदर्श घेतला आणि तोही पत्रकारितेमध्ये उतरला. आता मुकेशचा मोठा भाऊ योगेश हाच त्याला वडिलांसारखा होता. मुकेश चंद्राकर याने पत्रकारीमध्ये सुरुवात कॅमेरामन म्हणून केली होती. योगेश चंद्राकरने त्याला चांगलं सांभाळलं होतं. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, बीजापूर येथील, छत्तीसगडमधलं जे बीजापूर आहे तेथील नंबी धबधबा हा या दोन भावंडांनी शोधून काढला होता. त्यामुळे त्यांचं नाव इतकं झालं होतं त्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या पेपर्समध्ये, न्यूजमध्ये, टीव्हीवरसुद्धा यांचं नाव झळकलं होतं की त्यांनी हा धबधबा शोधून काढला. पत्रकारीमधल्या छोट्या मोठ्या गोष्टी योगेश चंद्राकर यांनी मुकेश चंद्राकरला शिकवायला सुरुवात केली होती. तो हळूहळू आता एक एक पाऊल पुढे जात होता. मग त्याने सुरुवातीला लोकल बन्सल न्यूजमध्ये काम केलं. त्यानंतर NDTVमध्ये, न्यूज 18मध्ये काम करायला सुरुवात केली आणि हळूहळू तोही पत्रकारितेमध्ये आपले पाय जमवू लागला. हळूहळू त्याने फ्रीलान्सिंगमध्येही काम सुरू केलं. स्वतःचं असं त्याने यूट्यूब चॅनल सुरू केलं. त्याचं नाव होतं बस्तर जंक्शन. या चॅनलवर तो बिजापूरमधल्या छोट्या मोठ्या नक्षलीय हालचाली किंवा काही काही कव्हर करायचा गोष्टी बिजापूरमधल्या सगळ्याच अतिशय निष्पक्षपातीपणाने तो पत्रकारिता करायचा. नक्षलवाद्यांच्या एरियामध्ये जाऊन तिथलं रिपोर्टिंग करायचा. काही काही नक्षलवादी ठिकाणात जाणं पण शक्य नसायचं, पोलीस पण तिथं जायचे नाही, कारण तिथं नक्षलवाद्यांनी वेगवेगळे सापळे रचलेले असायचे. काही काही ठिकाणी नक्षलवादी खड्डे करायचे, त्या खड्ड्यामध्ये असे लोखंडाचे सुळे ठेवायचे. वरतून काही दिसत नव्हतं, पण कोणी त्यात पडल्यानंतर ते सुळे त्यांच्या अंगात घुसायचे आणि त्यांचा मृत्यू व्हायचा. अशा वेगवेगळ्या ठिकाणी तो जायचा आणि रिपोर्टिंग करायचा. आता तर नक्षलवादी लोकांच्या इतक्या खबरी त्याच्याकडे होत्या, पोलीस लोकंसुद्धा या मुकेश चंद्राकरला विचारायचे नक्षलवादी लोकांचे काही खबरी पाहिजे असेल तर. आणि नक्षलवादी लोकसुद्धा या मुकेश चंद्राकरला आपलंसं मानायचे. ते सुद्धा सरकारसमोर त्यांच्या काही गोष्टी ठेवायच्या असतील तर ते या मुकेशला सांगायच्या. थोडक्यात म्हणजे हा मुकेश आता सरकार, पोलीस आणि नक्षलवादी यांच्यामधला एक दुवा झाला होता. आता हळूहळू नक्षलवादीय क्षेत्रातील खबरी कव्हर करणारा हा मुकेश चंद्राकर सामान्य लोकांच्या पण खबरी कव्हर करायला लागला. कुठे काय घडतंय, कुठे काही भ्रष्टाचार घडतोय का, रोड, हॉस्पिटल, शाळा, जिथे जिथे भ्रष्टाचार व्हायचा तिथे तिथे हो जायचा आणि हा आवाज उठवायचा. हा आपल्या परखड पत्रकारितेने सगळं सत्य समोर आणायचा आणि लोकांना दाखवायचा.
एक साल पहले इस सड़क का निर्माण कार्य हुआ और यहाँ पे एक पुलिये का निर्माण होना चाहिए था कायदे से, करीब 3 मीटर लंबे पुल की आवश्यकता है यहाँ पे, और PMGSY विभाग ने यहाँ पे ह्यूम पाइप लगवा दिया। बारिश हुई, बह गया पूरा का पूरा मुरुम मिट्टी। अब लोगों को आने जाने में काफी दिक्कतों का सामना करना पड़ रहा है। यकीन मानिएगा, जब आप इसका एस्टिमेट देखेंगे तो तय मानिएगा कि यहाँ 3 मीटर पुल का, पक्के पुल का निर्माण हो चुका होगा दस्तावेजों में और उसका पूरा आहरण भुगतान हो चुका है।
बरं, हे तर झालं पत्रकारितेचं. पण नोव्हेंबर 2021मध्ये अशी घटना घडली की ती अतिशय वेगळीच होती. सरकारी ग्रामसडक योजनेअंतर्गत एक ज्युनियर इंजिनियर त्या क्षेत्रामध्ये काम करत होता. ते क्षेत्र नक्षलवादी लोकांचे होते. नक्षलवादी लोकांनी त्या इंजिनियरला उचलून घेऊनच गेले. आता त्या इंजिनियरची पत्नी पोलीस स्टेशनमध्ये न जाता मुकेश चंद्राकरकडे आली आणि म्हणाली, माझ्या नवऱ्याला सोडवून आणा. मुकेश चंद्राकरही दुर्गम जंगलामध्ये जाऊन त्यांनी सगळीकडे शोध घ्यायला सुरुवात केली.
ज्या ठिकाणी पोलीस लोकसुद्धा जायला घाबरायचे नक्षलवादी लोकांच्या भीतीने, त्या ठिकाणी हा मुकेश चंद्राकर नक्षलवादी लोकांना भेटूनसुद्धा यायचा. मग त्याने नक्षलवादी लोकांना भेटला, त्यानंतर त्याने एक जनसभा भरवली, नक्षलवादी लोकांना बोलला काय प्रॉब्लेम आहे, आणि असं बोलणं करून त्याने त्या इंजिनियरला सोडवूनसुद्धा आणलं त्या ठिकाणाहून. त्याआधी एप्रिल 2021ला टेकलगुडा नक्षलवादी ॲम्बुश झाला होता. नक्षलवादी लोकांनी म्हणजे माओवादी नक्षली लोकांनी CRPFच्या जवानांवर हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये 22 जवान शहीद झाले होते. यामध्ये 31 जवान जखमीसुद्धा झाले होते. तेव्हा CRPFचे जवान राकेश्वर सिंग मनहास याला त्या नक्षली लोकांनी किडनॅप करून घेऊन गेले होते. त्यावेळेस या मुकेश चंद्राकरने 10 जणांची टीम बनवली होती आणि तो CRPFच्या लोकांसोबत शोध घ्यायला लागला या नक्षलवादी लोकांचा. तेव्हा याने नुसता शोध नाही घेतला तर त्याने त्यांच्यासोबत बातचीतसुद्धा केली. बातचीत करून काहीतरी समझोता करून याने त्या जवानाला सोडवून आणलं. एवढंच काय तर तो जवान या मुकेशच्या गाडीवर बसून आला. त्यानंतर मुकेश त्याला सोडायला जम्मू काश्मीरसुद्धा गेला होता त्याच्या घरी. आता एवढ्या सगळ्या घटना घडल्यानंतर लोकांना ह्या मुकेश चंद्राकरविषयी खूप आपुलकी वाटायला लागली. त्याचं नाव इतकं मोठं व्हायला लागलं होतं की इतक्या खतरनाक नक्षलवादी लोकांसोबत हा जाऊन लोकांना जिवंत कसं काय परत आणू शकतो, तर त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये खूप इज्जत तयार झाली होती. या मुकेशचे दोन्ही बाजूला चांगले संबंध होते. पोलिसांशीही संबंध चांगले होते, नक्षलवादी लोकांशीही संबंध चांगले होते. त्यांच्यामधला तो एक दुवा होता. मित्रांनो, खरं बोलणारा व्यक्ती हा जगात सगळ्यात जास्त असुरक्षित असतो, त्याला खूप धोका असतो. आणि मुकेश तर आगीशी खेळत होता. आता पोलीस किंवा नक्षलवादी लोक या दोघांपैकी कोणाचीही चूक झाली तरी मुकेश त्यांच्या विरुद्ध आवाज उठवायचा, एवढी त्याच्यामध्ये हिंमत होती. हा मुकेश आता बिजापूरमधील भैरमगड तहसील या एरियामध्ये येणाऱ्या पुजारीपाडा या ठिकाणी राहायचा. तो भाड्यानं राहत होता आणि जवळच त्याचा भाऊसुद्धा भाड्यानं राहायचा, योगेश. बरं, त्याच्या भावामध्ये आणि त्याच्यामध्ये चांगले संबंध होते. रात्रीचं जेवण ते एकत्रच करायचे. आता 1 जानेवारी 2025 रोजी मुकेश संध्याकाळी जेवायला आलाच नाही. त्यामुळे योगेशला चिंता वाटायला लागली. त्याने मुकेशचे दोन्ही फोन ट्राय केले. त्याच्याकडे 2 फोन होते, दोन्ही फोन लागले नाही. तो सकाळी 6 वाजताच मुकेशच्या घरी गेला, तर तिथेही तो नव्हता. तेव्हाही त्यांनी फोन ट्राय केले, तेव्हाही त्याचे फोन स्विच ऑफ होते. मग त्यालाही ऑफिसला जायचं होतं, त्याची गडबड होती. तेव्हा 9:30 वाजता तो ऑफिसला गेला. तिथे गेल्यानंतर पण त्यांनी मुकेशचा फोन ट्राय केला, पण तरी फोन लागत नव्हता.
मग त्याने त्याची चिंता वाढल्यामुळे त्याने मित्राला विचारायला सुरुवात केली, याला त्याला फोन केला. मित्रांनी सांगितले की 31 डिसेंबरच्या नंतर त्याचा काही पत्ताच नाही आहे, त्याचा फोनच लागत नाही आहे. छत्तीसगडचे NDTV चॅनलचे हेड निलेश त्रिपाठी यांच्याकडे योगेशनी चौकशी केली की मुकेशची काही खबर आहे का. तेव्हा त्यांनी सांगितलं 1 तारखेला मुकेशचा फोन आला होता, तो म्हणाला मला कुठेतरी कोणाला भेटायला जायचं आहे, त्यामुळे मी लवकर येणार नाही, मला उशीर होईल. त्यानंतर माझाही काही संपर्क नाही आहे. आता या दोन्ही भावंडांचं नेटवर्क स्ट्रॉंग होतं, सगळे पत्रकार त्यांच्या ओळखीचे होते, म्हणून त्यांनी सगळीकडे तपास घ्यायला सुरुवात केली. पण कुठेही काहीच मुकेशचा पत्ता लागत नसल्यामुळे 2 तारखेलाच रात्री 10:08 योगेशने पोलीस स्टेशनमध्ये मुकेशची मिसिंग कंप्लेंट लिहून टाकली. आता मुकेश हा नावाजलेला पत्रकार असल्यामुळं त्याचं नाव खूप जास्त झाल्यामुळं पोलिसांनीही चारी बाजूनी शोध घ्यायला सुरुवात केली. त्यांनी त्याचे दोन्ही फोनचे कॉल डिटेल्स चेक केले, त्यानंतर त्याचे लोकेशन्स चेक केले, 5 दिवसापूर्वीपासून हा कुठे कुठे गेला तेही चेक केलं. पण यात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्याच्या दोन्ही मोबाईलचे लास्ट लोकेशन दोन वेगवेगळ्या ठिकाणी होते. एका मोबाईलचं लास्ट लोकेशन नोकलपाल या ठिकाणी होतं, दुसऱ्या मोबाईलचं जांगला सेक्टर या ठिकाणी होतं. त्यामुळे खूपच मोठा पेच प्रसंग पोलिसांना झाला होता. आता हा सगळा तपास, हे सगळं शोधकार्य 2 तारखेचंच होतं. 2 तारखेला रात्रीच सगळी तपास यंत्रणा कामाला लागली होती. त्यांनी पोलिसांनी आपल्या 2 टीम दोन वेगवेगळ्या ठिकाणी पाठवल्या होत्या, नोकलपाल आणि जांगला सेक्टर या ठिकाणी. पण त्या ठिकाणी त्यांना विशेष काही माहिती मिळाली नाही. आता मुकेशचा भाऊ योगेश याचं पण नेटवर्क स्ट्रॉंग होतं आणि तोही हुशार होता. त्याने गुगल मॅपद्वारे शोधून काढलं की याचं लास्ट लोकेशन कुठे आहे मुकेशचं. तर लास्ट लोकेशन निघालं चट्टानपारा या ठिकाणी. आता चट्टानपारा अतिशय दुर्गम ठिकाण होतं आणि बरेचसे लोक तिथं राहायचे आणि यांच्या घरापासून अगदी जवळच होतं. आता तिथे जाऊन प्रत्येक घरात जाऊन तर चौकशी करू शकत नाही, म्हणून मग शेवटी पोलिसांनीही असं ठरवलं की आता कॉल डिटेल्स यायची वाटच आपल्याला बघावी लागेल. आता 2 तासात कॉल डिटेल्स आले. कॉल डिटेल्सने अजून चित्र स्पष्ट झालं. कॉल डिटेल्समध्ये कळलं की मुकेश चंद्राकरचा चुलत भाऊ आणि त्याचा जवळचा मित्र, अगदी जिवलग असा मित्र तो होता, त्याचं नाव रितेश चंद्राकर, याचा फोन आला होता. 1 तारखेला 8:20 ते 8:30च्या दरम्यान 2 फोन आले होते. आणि एवढंच नाही तर आदल्या दिवशी म्हणजे 31 डिसेंबरलाही बऱ्याच वेळा त्यांचा कॉल झाला होता आणि थोडंफार थोडंफार बोलणंही झालं होतं. मग तपासाची सुई त्या दिशेला वळाली. इकडे योगेश चंद्राकरने पण पोलिसांना सांगितलं की चट्टानपाडा या ठिकाणी हा जो रितेश चंद्राकर आहे त्याच्या परिवारातला एक वाडा आहे.
मग पोलीस आणि ह्यांचे पत्रकार मित्र त्या वाड्यावरती गेले. हा वाडा रितेशचा भाऊ सुरेश चंद्राकर याचा होता. मग तो 17 खोलीचा वाडा होता, पण 17ही खोल्या बंदच होत्या. मग पोलिसांनी ह्याला फोन केला सुरेश चंद्राकरला. मग हा सुरेश चंद्राकर आला, त्याने वाडा उघडूनही दिला. मग पोलीस तिथं बघायला लागले. त्यांना त्या वाड्यामध्ये संदिग्ध असं काहीच वाटलं नाही. पण तिथे एक बॅडमिंटन कोर्ट होता, त्या ठिकाणी एक सेप्टिक टँक होता आणि हा अतिशय नवा होता, म्हणजे त्याचं सिमेंट नवं होतं, आत्ताच हा बांधण्यात आला आहे असा होता. आता हा सेप्टिक टँक खूप संदिग्ध होता, कारण की सेप्टिक टँक असा वरतून एक झाकणासारखा भाग असतो, तो वरतून उघडा असतो, तिथे झाकणासारखा भाग असतो, पण हा सेप्टिक टँक पूर्णपणे सील्ड होता आणि आत्ताच काल परवा बांधण्यात आला आहे असा एकदम ताजा होता. आता पोलिसांना ह्या रितेश चंद्राकरवरती शक होता, त्याच्यावर संशय असल्यामुळं आणि हा सेप्टिक टँक पण असा असल्यामुळे पोलिसांना त्यांचा संशय पक्का आहे असं वाटायला लागलं. त्यांना वाटायला लागलं त्यांचा संशय हा खरा आहे, म्हणजे असंच झालं असेल काहीतरी भयानक. मग पोलिसांनी सुरेश चंद्राकरला विचारायला सुरुवात केली की सांग मुकेश कुठे? तो म्हणला माझा काही संबंध नाही मुकेशशी, 2 वर्षापूर्वी माझं त्याच्याशी भांडण झालं होतं, तेव्हापासून आम्ही काही बोलत नाही, त्याच्यामुळे मी काही आता सांगू शकत नाही. मग पोलिसांनी विचारलं ठीक आहे, रितेश चंद्राकर कुठे? मग तो म्हणला तेही मला माहीत नाही, कारण की मी माझ्या सासरी होतो तेव्हा. मग पोलिसांनी काय केलं, त्याचे कॉल डिटेल्स चेक केले, त्याचं लोकेशन चेक केलं, तो खरं बोलतोय का हे पडताळून बघितलं. तेव्हा लक्षात आलं की खरंच हा सुरेश चंद्राकर अगदी खरं बोलतोय, त्याने कुठलीच गोष्ट लपवलेली नाही आहे. पडताळणी केल्यानंतर असं लक्षात आलं की तो खरंच भैरमगडला त्याच्या सासरी होता आणि त्याने मुकेश चंद्राकरला फोनही केला नव्हता अशात, त्यामुळे त्याच्या कॉल डिटेल्समध्ये मुकेश चंद्राकरचा नंबरही नव्हता. पोलिसांना पटलं आता हा सुरेश चंद्राकर जो आहे तो पक्क खरं बोलतोय. मग आता पोलिसांचा सगळा तपास रितेश चंद्राकरच्या दिशेने गेला. रितेश चंद्राकरला शोधणं खूप गरजेचं होतं. मग पोलिसांनी आसपासच्या सगळ्या टोल प्लाझावरील CCTV खंगाळायला सुरुवात केली. मग पोलिसांना 2 जानेवारी रोजी सकाळी कोंडा गावाजवळील एका टोल नाक्यात एक थार गाडी त्या CCTVमध्ये दिसली. ती गाडी रायपूरच्या दिशेने जात होती आणि ती गाडी चालवत होता रितेश चंद्राकर. 3 जानेवारीला पोलीस रायपूरला गेले. रायपूरमधील रेल्वे स्टेशन आणि एअरपोर्टला त्यांनी CCTV खंगाळायला सुरुवात केली. त्यानंतर एअरपोर्टच्या एका पार्किंगमध्ये त्यांना तीच थार दिसली. मग त्यांनी त्या दिवशीचे त्या टायमिंगमधले तिथून बाहेर जाणारे सगळे फ्लाईट्स चेक केले, कुठं कुठं जात आहेत. मग पोलिसांनी चेक करायला सुरुवात केली आणि मोबाईलवरून कुठलं तिकीट बुक केलं आहे का, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यांनी ऑनलाईन तिकीट बुक केलं होतं दिल्लीसाठीचं. म्हणजे आता रितेश चंद्राकर दिल्लीमध्ये. इकडे सायबर फॉरेन्सिकचे लोकं पण काम करत होते. रितेश सापडत नाही आहे म्हणून त्याच्या फोनची चौकशी करत होते, कुठे कुठे याचं लोकेशन होतं. तेव्हा त्यांच्या एक वेगळीच गोष्ट लक्षात आली. 2 जानेवारीच्या आधी 1 जानेवारी रोजी रितेश चंद्राकरचा भाऊ दिनेश चंद्राकर आणि रितेश चंद्राकर या दोघांचं लोकेशन एकाच ठिकाणी होतं, ते म्हणजे चट्टानपाडा. मग आता पोलिसांनी या दिनेश चंद्राकरचा शोध घ्यायला सुरुवात केली. हा बिजापूरच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. मग तिथे जाऊन पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारायला सुरुवात केली. तो म्हणला, मला नाही माहिती बाबा, माझं एक तर दुखतंय, मी तर दवाखान्यात ॲडमिट आहे, मला काहून त्रास द्यायला लागले, माझा काही संबंध नाही, मी काहीच नाही केलं, असं सांगायला लागला. मग पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला. त्याच्यानंतर त्यांनी सगळे कॉल डिटेल्स दाखवले, हे बघ, हे असं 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 आहे आणि तू काय नाही म्हणतो, आता सगळी गोष्ट स्पष्ट आहे, तू सांग काय केलं म्हणून. मग तो कबूल झाला. त्यांनी सांगितलं, महेंद्र रामटेके नावाचा आमच्या रितेश चंद्राकर या भावाचा मित्र आहे, त्या मित्राच्या मदतीने आम्ही सगळ्यांनी मिळून मुकेश चंद्राकर याचा खून केला आहे. त्यामध्ये मी सक्रिय सहभागी नव्हतो, मी फक्त तिथे उपस्थित होतो, मला सगळं माहिती आहे, अशी कबुली त्यांनी देऊन टाकली. आता पोलिसांनी या महेंद्र रामटेकेचा शोध घ्यायला सुरुवात केली. हा महेंद्र रामटेके यांच्याच कंपनीमध्ये सुपरवायझर होता. नंतर तो त्यांना बिजापूरच्या नवीन बसस्टँडवर सापडलासुद्धा, त्याला धरून आणलं आणि त्याला विचारपूस करायला सुरुवात केली. त्यांनी जास्त आडेवेडे न घेता त्यांनीही कबूल केलं की आम्ही त्याला मारलं मुकेश चंद्राकरला आणि शव कुठे टाकलं हेही सांगितलं. आता त्याची कल्पना तर पोलिसांना होतीच, त्यांना शंका होती, आता तुम्हालाही कल्पना असेलच, त्या सेफ्टिक टँकमध्ये ते शव होतं. त्यानंतर ही केस SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमकडे सुपूर्द करण्यात आली. नंतर मग त्या सेफ्टिक टँकजवळ गेले सगळेजण. बरं, शोधकार्य इतकं फास्ट होतं, 2 तारखेला रात्री ही केस दाखल झाली होती आणि 3 तारखेलाच डायरेक्ट शव कुठे आहे याचाही तपास लागला होता. आणि पालिकेतून मशीन आणली गेली आणि ते सेफ्टिक टँक फोडायला सुरुवात झाली. तिथं इतके लोक जमा झाले होते, सगळे पत्रकार लोक, पोलीस लोक आणि आसपासचे सगळे मित्र, ह्या मुकेश चंद्राकरचे आणि योगेश चंद्राकरचे बी मित्र सगळे आले होते. ते बघत होते. 3 तास ही मशीन ते सेफ्टिक टँक फोडत होते, तेव्हा छोटासा तुकडा फोडण्यात त्या मशीनला यश आलं. आतमध्ये टॉर्च लावून पोलिसांनी बघितलं तेव्हा त्या शवाची अवस्था अशी होती, तिथे अशा प्रकारचं शव होतं या मुकेश चंद्राकरचं की त्याचं वर्णन जर मी आत्ता तुम्हाला केलं तर यूट्यूब गाईडलाईनमुळं हा व्हिडिओ यूट्यूब डिलीट पण करू शकते. इतकं भयानक छिन्न विछिन्न अवस्था मुकेश चंद्राकरच्या शवाची होती. आता या शवाची अवस्था कशी असेल याचा अंदाज घेण्यासाठी या केसची धुरा ज्या ऑफिसरकडे होती, मयंक गुजर, यांनी ग्वाही दिली की अशा प्रकारचे शव मी माझ्या पूर्ण करिअरमध्ये कधीच बघितलं नव्हतं. ही खबर सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. पत्रकार लोकांना स्वतःच्या अस्तित्वाबद्दल, स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल भीती वाटायला लागली. त्यांनी मोर्चे काढले. ही खबर पंतप्रधान आणि प्रधानमंत्र्यांपर्यंत सुद्धा पोहोचली. त्यानंतर पोलिसांना आता 2 जणांचा शोध लागला होता, 2 जणांना अटक तर केलंच होतं, पण तिसऱ्या जणाचा तपास घेणं खूप गरजेचं होतं.
पोलिसांना वाटलं या केसचा मास्टर माइंड रितेश चंद्राकर हा आहे. 3 जानेवारीला पोलिसांनी रायपूर एअरपोर्टवरून रितेश चंद्राकरला पकडलं सुद्धा होतं. पण त्यानंतर पोलिसांच्या समोर एक वेगळंच तथ्य आलं. या केसचा मास्टर माइंड रितेश चंद्राकर नसून 2 दिवसापूर्वी पोलिसांच्या समोर आलेला निर्भयतेने बोलणारा सुरेश चंद्राकर हाच या केसचा मास्टर माइंड होता. हा सुरेश चंद्राकर पोलिसांच्या कॅन्टीनमध्ये आचारी म्हणून काम करायचा. 2005मध्ये सलवा जुडोम, म्हणजेच गोंड भाषेत सलवा जुडोम म्हणतात, म्हणजेच पीस मार्च. या पीस मार्चमध्ये अनेक पोलिसांची भरती असायची, म्हणजे पोलिसांची गरज पडायची तेव्हा क्वालिफिकेशन न पाहता बरेच जणांना ते पोलिसांमध्ये म्हणजे स्पेशल पोलीस ऑफिसर SPO या पोस्टसाठी बऱ्याच जणांची भरती करून घ्यायचे. तेव्हा हा सुरेश चंद्राकर SPO झाला, त्या पोलिसांमध्ये त्याची भरती झाली. पीस मार्च म्हणजे नक्षलवादी लोकांपासून वाचण्यासाठी लोकांचं स्थलांतर व्हायचं, तेव्हा बऱ्याचशा पोलिसांची गरज भासायची. सुरेश चंद्राकरची आता पोलीसमध्ये चांगलीच ओळख झाली होती, त्याचबरोबर पॉलिटिक्समध्ये पण त्याची ओळख झाली होती. त्यामुळे तो गव्हर्नमेंटचे वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट्स घ्यायचा. यातूनच तो रस्ते बांधायचे कॉन्ट्रॅक्ट्स पण घ्यायला लागला. PWDमध्ये त्याची चांगली ओळख झाली होती आणि त्याचं बोलणंही अतिशय फ्रेंडली होतं. तो लोकांना गोड बोलून वगैरे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा. आता पोलिसांना नक्षलवादी विरुद्ध बरीचशी कारवाई करायची होती छत्तीसगडमध्ये, पण रस्तेच बरोबर नव्हते, त्यामुळे तिथे बऱ्याच प्रकारचे टेंडर्स निघायचे. तर त्या ठिकाणी 30 टेंडर्सपैकी 17 टेंडर्स या एकट्या सुरेश चंद्राकरला मिळाले होते. गंगालोर येथील एका रोडचा कॉन्ट्रॅक्ट या सुरेश चंद्राकरला मिळाला होता. 30 नोव्हेंबर 2015ला हा कॉन्ट्रॅक्ट मिळाला आणि 28 जुलै 2016 रोजी हा रोड त्याला कंप्लीट करून द्यायचा होता. 52 किलोमीटरचा हा रोड होता, त्याला 50 करोड रुपये या रोडचे मिळाले होते. म्हणजे तेवढी किंमत होती त्या रोडची. पुढे त्याने ही किंमत 120 करोड रुपयापर्यंत नेली. परत पुढे तर त्याने अजून या किमतीची वाढ केली आणि ह्याच रोडवर तो अब्जोपती झाला. तो आता सोशल मीडियावर आपली ओळख बस्तर मानवाधिकार प्रमुख आणि बीजापूर बस्तर ठेकेदार महासंघाचा अध्यक्ष आणि हायवे कॉन्ट्रॅक्टर अशी ओळख करून द्यायला लागला. एवढंच नाही तर हा सुरेश काँग्रेस अनुसूचित जाती जमातीचा राज्य उपाध्यक्षसुद्धा होता आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूकमध्ये त्याला काँग्रेसने ऑब्झर्वर म्हणून नेमणूकसुद्धा केली होती नवापूर या ठिकाणी. 2021मध्ये जलदपूर या ठिकाणी या सुरेशनं लग्न केलं होतं आणि ते लग्न इतक्या जोरात केलं होतं त्याने की असं लग्न छत्तीसगडमध्ये पहिले कोणीच बघितलं नव्हतं. त्याने रशिया आणि थायलंडमधून डान्सर बोलवले होते लग्नासाठी. रामोजी फिल्म सिटीमधून त्याने त्या लग्नासाठी कॅमेरामन DOP बोलवले होते.
त्याने जवळपास 2 करोड रुपयाची BMW आपल्या वधूला आणण्यासाठी घेतली होती. जलदपूरवरून बीजापूर या ठिकाणी त्याच्या दुल्हनला त्याने हेलिकॉप्टरमधून आणलं होतं. त्याने जवळपास 10 करोड रुपये या लग्नामध्ये खर्च केला होता. एक साधा हायवे कॉन्ट्रॅक्टर लग्नामध्ये 10 करोड रुपये खर्च करतोय म्हटल्यावर सगळ्यांचंच लक्ष त्या दिशेने वेधलं गेलं. आता मीडियामध्ये पण सगळ्या गोष्टी यायला लागल्या. या साध्या कॉन्ट्रॅक्टरकडं 10 करोड रुपये कुठून येतात उधळण्यासाठी? मग सुरेश चंद्राकर विचारात पडला आणि त्याचा रोष सगळा मुकेशवर होता. तो मुकेशला म्हणला की तूच मीडियाला किंवा सगळीकडं माझी माहिती दिली, तूच रिपोर्टिंग केलं, तुझ्यामुळंच माझं सत्य बाहेर येतं आहे. तो त्याला सारखं भांडू लागला. आणि त्याने नंतर जेव्हा सांगितलं होतं पोलिसांच्या चौकशीमध्ये की माझे त्याच्याशी भांडणं आहे, ते हेच भांडणं आहेत की या लग्नात जो मी खर्च केला तूच सगळीकडे डिस्पोज केला, असं तो मुकेश चंद्राकरला म्हणायचा. या मुकेशशी बोलणं त्याने बंद केलं होतं. बरं, 2016मध्ये त्याला हा रोड कंप्लीट करायचा होता. 2024 आलं तरीही त्यांनी कंप्लीट करून दिला नव्हता. इतका खर्च त्या रोडवर होत होता, सरकारकडून इतके पैसे बाहेर येत होते. तेव्हा 25 डिसेंबर रोजी या मुकेश चंद्राकरनं NDTVसाठी एक रिपोर्ट तयार केली. त्या रिपोर्टमध्ये त्याने त्या रोडबद्दल सगळी माहिती दिली. या रोडमध्ये किती पैसा ओतला जातोय, हा पैसा कोणाच्या घशात जातोय आणि रोड कशा प्रकारे बांधला जातोय. त्याने हाताने उकरून तो रोड काढून दाखवला. इतक्या निकृष्ट दर्जाचं सामान या रोडसाठी वापरलं जातंय हेही त्यांनी रिपोर्ट केलं. आणि ते रिपोर्ट इतकं प्रसिद्ध झालं, सगळीकडं तो व्हिडिओ इतका बघितला गेला की सगळेच या सुरेश चंद्राकरवर आरोप करू लागले.
बेहद ज़रूरी है सिस्टम में बैठे हुए लोगों को इस तरह का निकम्मापन, इस तरह की लापरवाही, इस तरह के भ्रष्टाचार करने वाले लोगों पर सख्त कार्रवाई की जानी चाहिए, ताकि सरकारी पैसों को जो अपनी बपौती समझते हैं वो जिम्मेदारी के साथ काम करें।
छत्तीसगड गव्हर्नमेंटने त्याच्यावर एक इन्क्वायरी बसवली. त्याचबरोबर PWDने पण वेगळी इन्क्वायरी बसवली आणि त्याला सांगितलं या रोडमध्ये जर काही फॉल्ट आला तर तो तुला तुझ्या खर्चातून नीट करून द्यावं लागेल. त्याचबरोबर आम्ही तुला तुझं लायसन पण रद्द करून घेऊ आणि पुढं कॉन्ट्रॅक्ट पण तुला देणार नाही. त्याचबरोबर GSTचेही छापे त्याच्यावर पडले. GSTने त्याच्यावरती 2 करोड रुपयाचा GST त्याने वाचवला, दिला नाही, याबद्दल दंड त्याच्यावर आकारण्यात आला. आता सगळीकडूनच आघात व्हायला लागल्यावर हा सुरेश खूप बावचळला. त्याला वाटलं आता ह्या मुकेशचा बंदोबस्तच केला पाहिजे. आणि मुकेशचा खूप जवळचा मित्र, त्याचा सख्खा भाऊ रितेश होता. रितेशच्या बोलावण्यावरून हा मुकेश नक्की येईल याची त्याला खात्री होती. म्हणून रितेशने त्या मुकेशला बोलावलं, त्या वाड्यावरती बोलावलं. त्या वाड्यावरती रितेश चंद्राकर होता, तिथे मुकेश चंद्राकर आला आणि महेंद्र रामटेके हा त्या ठिकाणी होता. आणि प्लॅनप्रमाणे जलदपूरला हा सुरेश चंद्राकर निघून गेला होता, कारण की सगळ्यांचा संशय त्याच्यावर येईल म्हणून तो निघून गेला होता. मग इथे ह्या तिघांनी ह्या वाड्यात त्याचा निर्घृण खून केला. नंतर रितेश चंद्राकरने दिनेश चंद्राकरला फोन केला. दिनेश चंद्राकरला बोलावून घेतलं शव ठिकाण्यावर लावायसाठी. मग तोही तिथे आला. तिघांनी मिळून ते शव ठिकाण्यावर लावलं. ते कुठे लावलं तुम्हाला तर माहीतच आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्याचे दोन्ही फोन घेतले मुकेशचे, ते शस्त्र घेतले आणि तुमनार नदीमध्ये जाऊन ते फोन असे ठेचून फेकून दिले. ते शस्त्रही त्या नदीमध्ये टाकून दिले. त्यानंतर मग हा रितेश चंद्राकर आपल्या भावाची थार घेऊन निघून गेला आणि हे दोघे परत त्या वाड्यात आले. म्हणजे दिनेश चंद्राकर आणि महेंद्र रामटेके हे परत त्या वाड्यात आले. त्यांनी ती खोली व्यवस्थित धुतली, रक्ताचे डाग वगैरे सगळे स्वच्छ केले. त्यानंतर काही डिस्पोजेबल ग्लास त्याच्यावरती रक्त लागलेलं होतं, ते त्यांनी मागे नेऊन जाळवून टाकलं आणि तेही नष्ट केलं आणि सगळे पुरावे नष्ट करून शेवटी ते निघून गेले. 27 डिसेंबरला सुरेश चंद्राकर यांनी आपल्या खात्यातून खूप मोठी रक्कम काढली होती. कदाचित ती ह्या तिघांना देण्यासाठी काढली असेल, त्या मुकेश चंद्राकरला मारायसाठी. रितेश चंद्राकर, महेंद्र रामटेके आणि दिनेश चंद्राकर हे तिघे आता पोलिसांच्या ताब्यात होते. पण यांच्या खांद्यावरून बंदूक चालवणारा सुरेश चंद्राकर अजूनही फरार होता. SRT म्हणजे स्पेशल रिपोर्ट टीम यांनी 4 टीम तयार केल्या. महाराष्ट्र, ओरिसा आणि तेलंगणा या गव्हर्नमेंटची सुद्धा मदत घेतली. त्यांनी जवळपास 200 CCTV खंगाळून बघितले, 300च्या वर कॉल लॉग चेक केले. त्यांनी सगळ्या डिटेल्स शोधायला सुरुवात केल्यानंतर त्यांच्या या सगळ्या प्रयत्नांना यश 6 जानेवारी रोजी आलं. 6 जानेवारी रोजी हा सुरेश चंद्राकर हैदराबादमध्ये त्याच्या ड्रायव्हरच्या घरी आहे हे त्यांच्या लक्षात आलं. तिथून त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आणि छत्तीसगडमध्ये आणलं. मग नंतर चौघांना 4 वेगवेगळ्या खोल्यांमध्ये बसवलं आणि त्यांची कसून चौकशी करायला सुरुवात केली. आता पोलिसांना तर सगळी माहिती होतीच, सगळ्या घटनाक्रमाबद्दल त्यांना आधीच माहिती होती, तरीही त्यांना या सुरेशच्या तोंडून माहिती जाणून घ्यायची होती. मग सुरेशसुद्धा कबूल झाला. 1 जानेवारीला रात्री 9 ते 10च्या दरम्यान त्यांनी खून केला होता. मग चारही जणांना कोर्टाच्या समोर उभं केलं. कोर्टाने या सुरेश चंद्राकरचे चारही अकाउंट सील केले. PWDने त्याचं लायसन्ससुद्धा रद्द केलं. त्यानंतर पत्रकारांनी अशी मागणी केली की ह्याची प्रॉपर्टी जेव्हा जप्त होईल तेव्हा त्या प्रॉपर्टीमधील 1 करोड रुपये या मुकेश चंद्राकर यांच्या घरच्यांना देण्यात यावे आणि त्याला एक शहीद ही उपाधी देण्यात यावी, कारण त्याने भारतात होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवला होता आणि त्यामध्ये त्याचा जीव गेला होता. तर मित्रांनो, ही केस तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. मुकेश चंद्राकर यांच्या बहादुरीबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही कळवा. तुमच्या आसपासही असे परखड निष्पक्षपाती पत्रकार आहेत का, त्यांचं नावसुद्धा कमेंटमध्ये तुम्ही नक्की टाका. आणि तुम्हाला जर आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही 9739739890 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मागोवा हा कार्यक्रम तुम्ही नेहमी पाहत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.